हॅलो, नमस्कार मित्र, आपण पाहणार आहोत कुंडलीमधून करिअर, व्यवसाय, नोकरी कशा पद्धतीनं पाहिला जातो. दशमस्थानी चरराशी असेल व चंद्र शुक्रा किंवा जलराशी असेल तेव्हासुद्धा शुक्र व चंद्राचा शुभयोग, युतियोग, लाभयोग असेल व लाभेशाशी सुद्धा त्याचा शुभयोग असेल तर असे लोक फळे, भाज्या विक्रेते असतात, फ्रूट विक्रेते म्हणूया. बऱ्याचदा दशमस्थानी मंगळाचा संबंध असेल किंवा शनी मंगळचा संबंध असेल किंवा त्याचा शुभयोग, युतियोग असेल तर अशा वेळेला इलेक्ट्रॉनिक वस्तूचे विक्रेते किंवा इलेक्ट्रॉनिक क्षेत्राशी संबंधित अधिकारीसुद्धा असू शकतात. मग ती राशी कोणत्या नक्षत्राशी निगडीत आहे हे पाहणं मात्र डिटेल्समध्ये गरजेचं आहे. तसेच सिव्हिल इंजिनियर बऱ्याच लोकांच्या पत्रिकेमध्ये पाहिलं तर शनी मंगळाचा षडाष्टक आणि केंद्रयोगसुद्धा असताना त्यांचं सिव्हिल इंजिनियर या क्षेत्रामध्ये करिअर उत्तमरित्या होतं. चांगल्या पद्धतीचे आर्किटेक्ट, सिव्हिल इंजिनियर होत असतात. बऱ्याचदा मंगळ दशमाशी संबंधित असेल तर खाटीक वगैरे असे करिअरसुद्धा होतात. शुक्र शनीचा नीचभंग राजयोग असेल तर न्हावी, सलून वगैरे असे सुद्धा करिअर करत असतात लोक. मिरची कांडप वगैरे करणारे लोक असतात, त्यांचा शनी मंगळाचा संबंध शुभयोगामध्ये असतो. तसेच बुधाचा संबंध असेल तर व्यवसाय उत्तमरित्या चालतो. तेलाचा घाणा, ऑइल मिल वगैरे ज्यांच्या जी लोक व्यवसाय करतात अशांचा शनी मंगळ शुभयोग चांगला असतो. तर त्यांचा तेलाचा घाणा किंवा तेलाचे होलसेल विक्रेते म्हणूया आपण, तर असे लोक असतात. सुकामेवा, काजू, फ्रूट, ड्रायफ्रूट्स याचा शुक्रचंद्र गुरुचा शुभ संबंध असेल तर असे लोक ड्रायफ्रूट विक्रेते असतात. टेलर व्यवसायासाठी शुक्र नीचभंग राजयोगामध्ये असेल किंवा शुक्रचंद्र बुधाचा संबंध असेल किंवा बुधाच्या राशीशी संबंध चांगला असेल तर टेलर लोक व्यवसाय करतात. वाहन खरेदी विक्रीसाठी शुक्रचंद्र तसेच मंगळाचा संबंध याच्याशी असेल तर वाहन खरेदी विक्री व्यवसाय असतो. तसेच प्रॉपर्टी डीलर असतात, त्यांचा मंगळाचा संबंध असतो. चंद्रमंगळ असेल तर होलसेल किंवा किरकोळ विक्रेता, धान्य व्यापार पण असू शकतो. शुक्र चंद्र मंगळ याचा संबंध शुभ संबंध असेल कॅटरिंग व्यवसाय, असतो. चित्रकार, पेंटर, शिल्पकला असे व्यवसाय करणाऱ्यांचा बुध, गुरु, शुक्र, चंद्र यांचा शुभयोग कुंडलीमध्ये असतो. तसेच लाभेशाशी लाभयोग असू शकतो. शिवण कला किंवा इतर क्लासेस घेणारे म्हणजे टीचिंग करणारे लोक असतात, त्यांचा द्विस्वभाव राशीशी संबंध तसेच बुध गुरुचा शुभयोग असतो. तसेच बुधाशी चांगला संबंध यांचा असतो. बुध, गुरु, शुक्र, चंद्र यांचा जिथं जिथं शुभयोग आहे त्या त्या पद्धतीने त्या त्या शिकवण्या घेणारे लोक असतात. गृहोपयोगी स्टील, ॲल्युमिनियम, पितळ याचा भांडी व्यवसाय ज्यांचा आहे त्यांचा शनी, चंद्र, मंगळ, शनी, चंद्र, मंगळ यांचा शुभयोग असतो. लाकूड, कोळसा, वखार यांचा शनी मंगळाशी संबंध असतो. बिघडलेल्या अवस्थेत शनी असेल तर खालच्या दर्जाचे वर्किंग करणारे लोक असतात. अति बिघडलेला शनी असेल तर अशी लोक, केतूशी संबंध असेल तर स्मशानात काम करणारे सुद्धा लोक असू शकतात. सिमेंट, वाळू, खडी यांचे विक्रेते करणारे असतात, यांचा सुद्धा शनी मंगळ शुभयोग, केंद्रयोग, युतियोग तसेच षडाष्टक किंवा लाभेशाशी शुभ संबंध असेल तर असे खडी, वाळू, सिमेंट, घराशी बांधकाम करणारे, साहित्य विक्रेते करणारे असतात. वीटभट्टी करणाऱ्यांचं जलराशीशी किंवा मंगळाशी संबंध म्हणजे मेष आणि वृश्चिक राशीशी संबंध असतो. अशा वेळेला दशमेश शनीशी संबंध म्हणजे कष्टाची कामे, मातीशी व कष्टाची कामे म्हणून शनी मंगळाशी संबंध असेल तर अशी लोक वीटभट्टी किंवा दगडखाणीमध्ये किंवा लाल विटा करणारे किंवा उचलणारे कामगार लोकसुद्धा यामध्ये असतात. गिफ्ट सेंटर याच्यासाठी जे नॉवेल्टी, शो पीस वगैरे विक्रेते असतात त्यांचा शुक्रचंद्राचा संबंध शुभ असतो. तसेच बुधसुद्धा यांच्याशी शुभ संबंधित असतो. फुलांचा व्यवसाय करणाऱ्यांचा सुद्धा दशमातील चंद्राची रास तसेच शुक्र, चंद्र, गुरुचा शुभ संबंध असेल तर फुलं विक्रेते असतात. यात्रा करणारी लोक किंवा प्रवास करणारी लोक जी आहेत ती भाग्येश व गुरुचंद्राचा व लग्नेशाशी तसेच लाभेशाशी शुभ संबंध असतो. भागीदारी व्यवसाय करण्यासाठी सप्तमेश, तृतीयेश व मंगळ याचा संबंध असतो तेव्हा भागीदारीमध्ये व्यवसाय असतात. राजकीय योगासाठी द्वितीय, षष्ठे, दशमेश व शनीचा शुभ संबंध असतो, तसेच राहूशी संबंध असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक व शेअर करा. अशीच माहिती पाहण्यासाठी माझे पुढील व्हिडिओज सबस्क्राईब करा व पहा. धन्यवाद.